नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी कायदे या विषयावर आधारित आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. बालमजुरी बंदी कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 1985, बी 1986, सी 1987, डी 1988. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1986. बालमजुरी बंदी कायदा हा 1986 या वर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. कारखाना कायदा, फॅक्टरीज ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1946, बी 1947, सी 1948, डी 1949. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1948. कारखाना कायदा हा 1948 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. कामगारांना संघटना स्थापन करण्याचा अधिकार कोणत्या कायद्याअंतर्गत दिला आहे? ऑप्शन आहे ए औद्योगिक वाद कायदा 1947, बी मातृत्व लाभ कायदा 1961, सी ट्रेड युनियन कायदा 1926, डी कर्मचारी नुकसान भरपाई कायदा 1923. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ट्रेड युनियन कायदा 1926. कामगारांना संघटना स्थापन करण्याचा अधिकार ट्रेड युनियन कायदा 1926 या कायद्यांतर्गत दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. कामगारांना कामाच्या ठिकाणी अपघात झाल्यास नुकसान भरपाई कोणत्या कायद्यांतर्गत मिळते? ऑप्शन आहे ए मातृत्व लाभ कायदा 1961, बी कामगार विमा कायदा 1948, सी कर्मचारी नुकसान भरपाई कायदा 1923, डी कारखाना कायदा 1948. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मचारी नुकसान भरपाई कायदा 1923. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. मातृत्व लाभ कायदा कोणत्या वर्षी लागू झाला?
ऑप्शन आहे ए 1951, बी 1961, सी 1971, डी 1981. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1961. मातृत्व लाभ कायदा हा 1961 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. बाल हक्कांचे संरक्षण आयोग कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2003, बी 2005, सी 2006, डी 2008. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2006. बाल हक्कांचे संरक्षण आयोग कायदा 2006 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. भारतीय संविधानातील समता अधिकार कोणत्या कलमांतर्गत दिला आहे? ऑप्शन आहे ए कलम 12, बी कलम 13, सी कलम 14, डी कलम 16. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम 14. भारतीय संविधानातील समता अधिकार हा कलम 14 या कलमांतर्गत दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. पोक्सो कायदा, पोक्सो ॲक्ट कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए बालविवाह प्रतिबंध, बी बालकांवरील लैंगिक अपराध प्रतिबंध, सी बालमजुरी बंदी, डी बालहक्क आयोग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांवरील लैंगिक अपराध प्रतिबंध. पोक्सो कायदा हा बालकांवरील लैंगिक अपराध प्रतिबंधाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. बालविवाह प्रतिबंध कायदा, चाइल्ड मॅरेज प्रोहिबिशन ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 2004, बी 2005, सी 2006, डी 2008. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2006. बालविवाह प्रतिबंध कायदा, चाइल्ड मॅरेज प्रोहिबिशन ॲक्ट हा 2006 या वर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. औद्योगिक वाद कायदा, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए 1946, बी 1947, सी 1950, डी 1952. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1947. औद्योगिक वाद कायदा, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट 1947 यावर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
भारतीय संविधानातील शिक्षणाचा हक्क कोणत्या कलमान्वये दिला आहे? ऑप्शन आहे ए कलम 19, बी कलम 21A, C कलम 25, डी कलम 29. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 21A. भारतीय संविधानातील शिक्षणाचा हक्क कलम 21A या कलमान्वये दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानातील बालमजुरी बंदी कोणत्या कलमान्वये आहे? ऑप्शन आहे ए कलम 23, बी कलम 24, सी कलम 26, डी कलम 28. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 24. भारतीय संविधानातील बालमजुरी बंदी कलम 24 या कलमान्वये आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. किमान वेतन कायदा, मिनिमम वेजेस ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1946, बी 1947, सी 1948, डी 1949. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1948. किमान वेतन कायदा, मिनिमम वेजेस ॲक्ट 1948 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 14. कारखाना कायदा 1948नुसार कामगारांसाठी कमाल कामकाजाचा दिवस किती तास असतो? ऑप्शन आहे ए 6 तास, बी 8 तास, सी 9 तास, डी 10 तास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 8 तास. कारखाना कायदा 1948नुसार कामगारांसाठी कमाल कामकाजाचा दिवस 8 तास असतो. आता यानंतरचा पुढील आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती कोण करतो? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी संसद, सी राष्ट्रपती, डी मुख्यमंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राष्ट्रपती. बालहक्क आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती राष्ट्रपती करतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.